काटा कसा असा वरती वरती असं होतो, तशी मी अशी वरती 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 वरती, माझे पुरे खाली डोकं आणि वरती पाय. ती बोलते, दीदी तुम्ही फक्त असंच हात केला तर तो डायरेक्ट दरवाजातून, घरामधून तो डायरेक्ट दरवाजाच्या बाहेर पडलेला.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव आहे वर्षा. आज माझ्यासोबत आहे माझी बहीण आणि आज ती तिचा अनुभव शेअर करणार आहे आपल्यासोबत. पण ती तिचा फेस आणि तिची आयडेंटिटी ती रिव्हील नाही करणार आहे. तर चला मग ऐकूया आज तिच्याकडून काय आहे तिचा अनुभव.
सांगते जे माझा अनुभव आहे तर ते मी बघ झालेला असं आहे की अं, मी कामाला होते अ, ह्याच्यामध्ये कुकिंगमध्ये कुकिंगमध्ये कामाला होते, मुंबईमध्येच होती. आणि तिकडे ना अ, मला फिश आणायला सांगितली माझ्या मॅडमनी. तर रामनवमीचा टाईम होता, रामनवमीचा स अगोदरचा फर्स्ट या सेकंड डे असेल. तर मी फिश आणायसाठी खाली उतरली, तर तो जो मछुआरा होता ना, तो बिल्डिंगच्या पाठच्या साईडला होता. आणि मी तिकडे गेली मच्छी आणायसाठी. मच्छी घेतली तर मला थोडंसं तिकडे असं काहीतरी असं थोडं घाबरल्यावानीच वाटलं. मी कधी घाबरत नाही. मी लहानपणापासून म्हणजे मला एक असं म्हणजे काय माहिती माझी रास अशी आहे म्हणून मला कधी दिसलं नाही. आतापर्यंत मी कधी बघितलं नाहीये. भूत वगैरे काय असं बोलतात ना, की बाबा मम्मी मी भूताला बघितलं, मी ह्याला बघितलं, मी कधीच नाही बघितलं. मला असं भरपूर वेळा असं वाटलं की मी बघू. तर मला ना लहानपणी असे बोलायचे ना, की इकडे भूत आहे, तिकडे भूत आहे, तर मला एक अशी हे राहायची भरपूर, की बाबा मला पण बघायचंय. तर मम्मी बोलायची की बाबा नॉनव्हेज खाल्लं ना तर पाणी पिऊन जायचं घराच्या बाहेर, नाहीतर मग भूत पकडतात, भूत पकडतात, केस मोकळे केस मोकळे नाही करून जायचं बाहेर, नाही तर भूत पकडतात.
हम्म, हा बुकट हा. केस खूप अगं.
गजरा नाही लावायचा, नाही तर भूत पकडतात.
हम्म, परफ्यूम लावला.
परफ्यूम नाही लावायचा तर भूत पकडतात, असं मम्मी बोलायची.
हो, हे पण आहे.
तर माझं तर असं होतं की बाबा जे मना केलं ते मला करायचंच आहे.
करायचं आहे. हा, ते लहानपण असंच असतं.
<laughs> ते माझं असं होतं की बाबा जे जे जी वस्तू मना केली ना ती पहिला करायची.
ती पहिला करायची.
मम्मीनी सांगितलं जेवण खाल्ल्यानंतर असं क- उष्ट तोंड घेऊन घराच्या बाहेर नाही जायचं, नाहीतर आपल्याला भूत लागतं.
हो, नाही जायचं.
तर मी एक दिवशी मला बघायचं होतं की बाबा नेमकं ते असतं तरी कसं. मी लहान म्हणजे अकरा बारा वर्षाची काय असेल मी.
कसं, हा. हम्म.
तर मी नॉनव्हेज खाल्लं आणि आमच्या इकडे शौचालय होतं, तर मी तिकडे गेली, तिकडे जाऊन उभी राहिली पंधरा वीस मिनिटं. कुठे भूत आलं? नाही आलं. आणि मला कधी भीती पण नव्हती वाटत, कधीच नाही. पण त्यावेळेस आहे ना अ, माझी एज असेल काय अकरा बारा तेरा असेल, बारा तेराच्या अ, मध्येच असेल मी, बारा या तेरा चौदाच्या मध्येच असेल मी. तर त्यावेळेस मला ना सांगितलं की जाऊन मच्छी घेऊन ये करून. तर मी मच्छी आणायसाठी उतरली खाली, तर तो मच्छीवाला होता बिल्डिंगच्या बॅक साईडला. त्या बिल्डिंगच्या बॅ बॅक साईडला होता. मी तिकडे गेली आणि मी तिथून घेतली. पण मला ना तिकडे थोडंसं सन्नाटल्यावानी कसं असतं एकदम सुमसाम, तसं तिकडे एकदम थोडंसं भू- भुयेरचा टाईम म्हणजे दुपारचाच टाईम असेल, दोनच्या तीनचाच टाईम असेल तो.
हम्म. हम्म.
तर मी त्या टाईमाला तर मला ना तिकडे थोडंसं घाबरल्यावानी वाटलं. मी फिश घेतली, मी घरी आली आणि मला एकदम थोडं अजीब वाटायला लागलं आणि त्यावेळेसच आहे ना माझी आजी मला घ्यायला आली. आजी आली मला नेण्यासाठी. आजीनी सांगितलं मॅडमला, की मी हिला घेऊन चालली आहे, कारण का आमच्या इकडे रामनवमी आहे आणि मी हरवर्षी रामनवमीमध्ये डान्स करते.
हम्म.
स्टेज परफॉर्मन्स असतात तिकडे रामनवमीच्या आदल्या दिवशी.
हम्म.
तर मग मी आजी संगती आली. घरी आल्याच्या नंतर आली आणि मी काय बाहेरच फिरत असते असं, पण त्यावेळेस मी घराच्या बाहेर गेलीच नाही. कारण का सगळीकडे साईबाबाचे गाणे चालू आहेत, रामनवमीचे गाणे चालू आहेत, सगळीकडे तेच.
हो.
मी घराच्या बाहेर गेली नाही, मी घरातच बसून राहिली. मामी बोलती, हिला काय झालं आज घराच्या बाहेर का नाही गेलीये? मामा पण बघतोय मला घराच्या बाहेर नाही गेली, घरातच. मी ना म्हणजे अ, माझं जे एक्सपिरियन्स आहे ना, मी जे अनुभवलं ते तर अनुभवलंच थोडंफार काय, पण मला नंतर माझ्या बहिणीनी, माझ्या आईनी, माझ्या मामीनी मला सांगितलं, मी अशा-अशा हरकती करत होती, ज्या मला लक्षात पण नाहीयेत. मला तर आता रिसेंटली मला एक माहिती पडलं. गेल्या वर्षीच माझ्या मावशीने मला सांगितलं, की तू इकडे-इकडे गेली होती ते टाकायसाठी. असं जे मला माहिती नव्हतं. आतापर्यंत मला माहिती नव्हतं, की मी त्यावेळेस काय केलेलं.
अच्छा.
असं. तर मी ना काय केलेलं माहिती मला सांगत होते, की अ, असं तिकडे ना साईबाबाचे गाणे चालू आहेत. साईबाबाचे, रामाचे गाणे चालू आहेत आणि इकडे ना मी डान्स करते. डान्स म्हणजे कसा स्वतःला त्रास करून घेतीये, केसं तोडतीये, कपडे फाडतीये मी माझे आणि असं भिंत आहे मामाच्या घरामध्ये, तर अशी मी सरळ झोपलीये, भिंतीला चिपकून झोपलीये. तर सरळ, सरळ, सरळ जसं अ, घडीचा काटा कसा असा वरती, वरती असा होतो, तशी मी अशी वरती, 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 वरती माझे पुरे खाली डोकं आणि वरती पाय. अशी इथून फिरून मी अशी ह्या साइडला रिटर्न वापस इथून फिरून ह्या साइड, म्हणजे असं मी स्विच करते स्वतःला.
स्विच करते, हा.
स्वतःला स्विच करते आणि स्वतःला एकदम असं वेड्यावानी करतीये, केसं तोडतीये, मारून घेतीये, रडतीये, ओरडतीये, काय, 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 काय हरकती करते, काय नाही असं. तर मम्मीनी काय केलं त्या टाईमाला ना अ, आमचे म्हणजे मम्मी आहे ना जस्ट इकडे जात होती ख्रिश्चन संगती ते चर्च असतं ना, चर्चमध्ये मम्मी जायची त्या टाईमाला.
चर्च, हा.
तर मम्मीनी ना बायबल मम्मीकडे होतं. तर मम्मीने काय केलं, ती बायबल घेतला आणि माझ्या उशाच्या खाली ठेवलं. माझी बहीण मला बोलते, की "तुम्ही ते काढून डायरेक्ट फाडून फेकून टाकलं, बायबल काढून." आणि आमच्या घराच्या बाजूला ना म्हणजे गल्लीच्या बाजूला त्या साइडला ना एक अ, मोहमेडन राहतो. त्याचं सॅलून आहे. तर त्यांचा ना मुलगा आहे बारकावाला. तर मम्मीने ना त्याला बोलावलं, की "बाबा चल रे जरा तू हिला काय झाडफूक मार." सांगितलं तर "चल तर जरा तिला खूप त्रास होतोय बघ." तर अ, तो पण तिथून आला आणि त्याने ना त्याची माळा होती का हातामध्ये, त्याने काय जाप वगैरे करायचं स्टार्ट केलं.
हम्म.
अजून अ, मला फुंकलं त्यानी. फूक वगैरे मारली. तर माझी बहीण मला सांगत होती, बोलते, "दीदी तुम्ही फक्त असंच हात केला, तर तो डायरेक्ट दरवाजातून घरामधून तो डायरेक्ट दरवाजाच्या बाहेर पडलेला."
आणि मुलगा एकदम एकदम असा यंगच पोरगा होता तो.
यंग पोरगा. हा.
यंग पोरगा. म्हणजे कुणी असा हात मारल्याने कसं एवढं कुणी उडून बाहेर पडेल, म्हणजे एवढं बोलते की "दीदी तुम्ही फक्त असंच केलेलं तर तो डायरेक्ट बाहेरच पडलेला."
हम्म.
एवढं म्हणजे असं होतं ते. माझ्या बहिणीने मला सांगितलेलं. तर मी म्हटलं बापरे! असं एवढं खतरनाक, मला स्वतःला भीती वाटत होती. आणि काय झालेलं त्या टाईमाला मी केला, बायबलवाला पण येऊन गेला, झाडफूक करणारा पण येऊन गेला. कोणाकडूनच काही डाळ ग गळत नव्हती असं. माझा मामा देव अ, देवाची पूजा वगैरे करतो आणि अ, त्यांना थोडं हे भूतं वगैरे काढायची कामं पण मामा करतो माझा असं.
हम्म.
तर मामाने काय केलं अ, अ, मामा मामी मामाला बोलतीये, "अहो जावा ना, तिला बघा किती त्रास होतोय, जाऊन बघा तिला." मामा बोलतोय, "नाचू दे तिला." <chuckles> बोलतो मामाला माहिती पडलेलं मला काय झालंय ते.
म्हणजे मामाला माहिती पडलं की ओके.
मामाला माहिती पडलेलं मला काय झालंय ते. तर मामा बोलतो, "नाचू दे तिला, काही नाही झालं, नाचू दे तिला." तर मामीला काय माझा त्रास बघवेना. मामी म्हणती, "किती तिला त्रास होतोय, उठा जावा तिला." मामा बोलतो, "मी जेवलो आता, जेवल्याच्या नंतर मला आज्ञा नाहीये बघायची."
हो हो.
म्हणजे पुजारी लोकांचं एक असं असतं, की एकदा त्यांनी जेवण केलं ना, मग ते बघत नाहीत असं.
जेवले का? हा. हम्म.
तर मामा दरवाज्यातच बसलेला होता. पण तरी मला काय सुचेना, माझा त्रास चालूच आहे. मग नंतर त्यांनी काय केलं, अ, आले घरामध्ये. आल्याच्या नंतर अ, जसं मामाच्या अंगामध्ये खंडोबाचं वार आहे. तर खंडोबाच्या वाऱ्यामध्ये ना ते नंगर असतो एक लोखंडाचा, त्याला ना असे अ, जसे साकळ्या नाही, असे ना पानं कसे असतात, पानांसारखे असे लोखंडाचे पत्ते असतात.
साकळ्या असतात. हम्म. हा हा हा, पत्ते असतात.
पत्ते असतात लोखंडाचे. मामाने काय केलं, ते घेतला नंगर आणि दिला माझ्या पाठीवरती मारून एक जोरात. <chuckles> तर नंगर घेतला, लोखंडाचा नंगर घेतला हातामध्ये, असा खळखळ खळखळ वाजतो तो आणि तो घेतला आणि माझ्या पाठीवरती मारला.
बापरे. हा, मग?
मला काय फरक पडेना. त्याच्यानंतर माझे केस धरले, खाली पिळलं मला आणि विचारलं, "कोण आहेस तू, काय?" तर ते पण मी काय सांगेना, काय आहे, कोण आहे, काहीच नाही सांगत. त्याच्यानंतर मग मामाने काढला चाबूक. चाबूक जो मामा वाऱ्यामध्ये स्वतःला मारून घ्यायचा, तो चाबूक काढला.
अ, स्वतःला मारतात. हा.
चाबूक घेतला, मला मारायला लागला. ते पण मी मार खाऊन घेतला, पण माझ्या अंगाहून काही जाईना. नंतर अ, सांगत होते की काय भंडारा वगैरे टाकला मामानी आणि अ, मला घराच्या बाहेर घेऊन आले आणि मामा घालायचे चमड्याची चप्पल. चमड्याची चप्पल मामाने दिली माझ्या तोंडामध्ये. मी खाली वाकून म्हणजे ती तोंडामध्ये चप्पल घेतली आणि सांगितलं, "जा आता, जिथून आलीस तिकडे पळ." तर मी ती तोंडामध्ये चप्पल घेऊन मी एवढ्या लांब पळत-पळत गेली होती आणि एवढ्या स्पीडमध्ये पळत गेलेली. माझ्या पाठी माझी आजी पळत, माझी मम्मी पळत, माझी बहीण पळत, भाऊ पळत.
कुठे कुठे गेली होती पळत?
एकदम म्हणजे आता तुला सांगू अ, एक किलोमीटर पण नाही, म्हणजे एक किलोमीटरला अर्धा मीटर एवढा असेल फक्त. अर्धा किंवा पाऊण मीटर एवढा रस्ता असेल लांब. तिकडे बाथरूम जे होतं ना, बाथरूमच्या इकडे शौचालय जे होतं ना, मी अगोदर सांगितलं तिकडे.
हा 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 हा.
आणि तिकडे गेली आणि तिकडे जाऊन चप्पल टाकली आणि चप्पल टाकली, मी गेले इथून तोंडामध्ये घेऊन पळत-पळत तिथपर्यंत गेले आणि तिकडे चप्पल फेकली आणि तिकडून मस्त हसत-खेळत घरी आली.
हम्म हम्म.
अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यानंतर मम्मीला विचारते, "कुठे चाललीस तू पळत-पळत?"
अच्छा, जे तुझ्यासोबत झालं त्याच्यानंतर तू सांगते की
<laughs> म्हणजे मी पळत-पळत गेली चप्पल घेऊन फेकायला. मी चप्पल फेकली आणि हे लोकं माझ्या पाठी-पाठी पळत. म्हणजे मी ते बोलतात ना, इकडे नाही तिकडे कुठे नाही बघितलं आणि डायरेक्ट थेट पळत गेली. म्हणजे एक भीतीच होती ना, रोड क्रॉस, हायवे, की बाबा हिला गाडी-बिडी ठोकती की काय होतंय. म्हणून मम्मी, मावशी, अक्का, माझी बहीण सगळे माझ्या पाठीमागे पळत-पळत.
सगळे पळत.
पण मी पळत गेली, तिकडे चप्पल फेकली आणि तिथून रिटर्न यायच्या टाईमाला मम्मीला मी म्हणते, "कुठे चालली आहे तू इकडे?
हम्म.
चल घरी." <laughs> मम्मी बोलते, "चल झालं गेलं तुमचं भूत."
अच्छा.
मम्मी मग नंतर मला घरी घेऊन आली. मग त्याच्यान
मग ते तुला काहीच आठवत नाही, तू अशी पळत गेली काय?
मला मला काहीच नाही माहिती होतं. तुला मी सांगते, खरोखर मला काहीच नाही माहिती होतं आणि मला ही सगळी स्टोरी पण मला ॲक्चुअली माहिती नव्हती. म्हणजे मला लागलेलं हां, मला फक्त एवढं माहिती होतं की मला लागलेलं माहिती होतं आणि ते मामाने काढलं ते मला माहिती होतं.
तू एवढा मार खाल्ला आहे ते काही.
पण जे एक्सपिरियन्स जे झालंय ना, ते मला माहिती नाही होतं. ते म्हणजे मला आता सध्या माहिती आहे असं म्हणजे पाच सहा वर्ष अगोदरच एकदा माझी बहीण आलेली ना घरी, मग त्यावेळेस आम्ही असाच टॉपिक काढलेला. आम्ही बहिणी जेव्हा एकत्र होतो ना, आम्ही मेलेले मुर्दे उखडून बाहेर काढत असतो. तर त्यावेळेस सांगत असतो, हिला इकडे लागलेलं, तिला तिकडे लागलेलं. तर मी माझ्या बहिणीला सांगत होते असं, हां, मला पण एकदा लागलेलं. तर त्यावेळेस माझ्या बहिणीने मला सांगितलेलं, "ताई तुला आठवण आहे का तुझ्या संगती काय-काय झालेलं?"
हम्म.
तर मी म्हटलं, "मला नाही माहिती." मग तिने मला सांगितलेलं, तुझ्या संगती हे सगळं झालं होतं. बस तिने तेवढंच सांगितलं. पण ते कुठे नेऊन फेकलं, ते काय झालं, ते मला आता गेल्या वर्षी माझ्या मावशीने सांगितलं, ज्यावेळेस आम्ही भाऊ-बहीण सगळे एकत्र होतो आणि आमचा रात्रीचा पॉडकास्ट चालू झालेला. तर त्यावेळेस माझ्या भावाने मला, मावशीने मला सांगितलं, की मामानी असं-असं केलेलं आणि तू तिकडे जाऊन फेकून आली आणि त्याच्यानंतर तू आली मस्त हसत-खेळत असं.
तेव्हा. चल, खूप भयंकर अनुभव होता, म्हणजे तू स्वतः एक्सपिरियन्स.
हां, तर <laughs> स्वतः एक्सपिरियन्स म्हणजे एक असं होतं, की मला बघायचं होतं, की भूत कसं ते स्वतःच आलं माझ्याकडे, पण आल्याच्या नंतर मी बघू नाही शकली ना, कारण का मी होशमध्ये नव्हती.
हा. पण ते स्वतःच आलं. हा. होशमध्ये नव्हती, पण तू एक्सपिरियन्स केलं ती गोष्ट.
<laughs> पण ते एक्सपिरियन्स माझं एवढं भारी होतं आणि एवढं भयानक होतं ना, खतरनाक एकदम. म्हणजे असे <laughs> अनुभव भरपूर आहेत.
खूप भयानक अनुभव होता तुझा आताच.
म्हणजे असे आहेत असे छोटे-मोठे थोडेफार खूप आहेत पण.
अ, असा अनुभव अजून तुम्हाला ऐकायची असेल तर जरूर माझ्या बहिणीला मी परत एकदा
<laughs> मला रिटर्न यावं लागेल इकडे.
परत एकदा माझ्या बहिणीसोबत पार्ट थ्री बनवूया आपण.
आई गं! Part three direct.
हा, Direct part three. असं तर खूप पार्ट बनतील अगर तिने तिचा अनुभव भरपूर आहे तिच्याकडे, कारण तिने भरपूर एक्सपिरियन्स केलेत. अगर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.